नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठमोळ्या चॅनेलमध्ये. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं राजा शंतनू आणि सत्यवतीच्या लग्नांचा प्रस्ताव. आपल्या पुत्राने वडिलांच्या आनंदासाठी सिंहासनाचा त्याग केला. हे आपल्या पुत्र देवव्रतांचे भयंकर व्रत ऐकून राजा शंतनूला धक्का बसला. एकीकडे राजा शंतनूला सत्यवती मिळाल्याने आनंद झाला, तर दुसरीकडे आपल्या मुलाच्या या वचनाचा त्याला पश्चाताप होत होता. राजा शंतनूला वाटते की देवव्रत आता भीष्म झाला आहे आणि त्यामुळे तो कधीच पिता बनू शकणार नाही. भीष्मांनी कधीही आपल्या वडिलांना आपल्या व्रतासाठी जबाबदार धरले नाही. आता शंतनूला माहीत होते की भीष्म कधीही आपले वचन मोडणार नाहीत आणि हे वचन आयुष्यभर पाळतील. जेव्हा हस्तिनापूरच्या लोकांना हे कळलं तेव्हा ते खूप दुःखी झाले, कारण त्यांना भीष्मांना राजा म्हणून पाहायचे होते. पण हळूहळू लोकांना समजले की भीष्म स्वतः कधीच सिंहासनावर बसणार नाहीत, तर सिंहासनामागील खरी शक्ती त्यांचीच असेल. आता जनतेनेही सत्यवतीला स्वीकारले होते आणि लोक तिचा आदर करू लागले होते. शंतनूला सत्यवतीपासून चित्रांगद आणि विचित्र वीर्य असे दोन पुत्र झाले. भीष्मांनी त्याला खूप आपुलकी दिली आणि आपल्या भावांना मुलासारखे वाढवले, कारण शंतनू आता बराच म्हातारा झाला होता. भीष्माला आपल्या वडिलांनंतर चित्रांगदाला सिंहासनावर बसवायचे होते, परंतु सत्यवतीने राजा शंतनू जिवंत असेपर्यंत भीष्म राजकुमार राहावे असा आग्रह धरला. चित्रांगदा ही एक चांगली योद्धा होती आणि तिने युद्ध आणि राजकारणाची कला आपला भाऊ भीष्म यांच्याकडून शिकून घेतली होती. काही दिवसानंतर शंतनूचा मृत्यू झाला आणि चित्रांगदला हस्तिनापूरचा राजा घोषित करण्यात आला. राजा झाल्यानंतर चित्रांगद त्यांचा मोठा भाऊ भीष्म यांच्यावर पूर्णपणे अवलंबून राहिला.
चित्रांगदने एका शूर योद्ध्याप्रमाणे अनेक युद्धे लढवली आणि शेजारील राज्यांचा पराभव करून आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. एके दिवशी भीष्म साम्राज्याच्या सीमेवर लोकांची प्रकरणे ऐकण्यासाठी गेले. त्याच दिवशी एक गर्जना करणारा गंधर्व चित्रांगदच्या दरबारात आला. त्याने स्वतःला गंधर्वाचा राजा चित्रांगदा असे वर्णन केले. दुसरीकडे दरबारातील सर्व लोक त्या शक्तिशाली गंधर्वाला पाहून थक्क झाले. गंधर्वानी आपली तलवार काढली आणि म्हणाले, चित्रांगद नावाचे दोन राजे असू शकत नाही. मीच खरा राजा आहे. मी गंधर्व असताना तू एक दुर्बल दयाळू माणूस आहेस. माझ्या नावाने तू माझा राग काढलास. तू मरशील यासाठी तयार राहा. कुरु राजा चित्रांगदाने त्यांचे आव्हान स्वीकारले आणि युद्धासाठी सज्ज झाला. हिरण्यवती नदीच्या काठावर त्यांच्यात घनघोर युद्ध झाले. दोघेही शूर आणि पराक्रमी होते. आता कुरु राजाला गंधर्वांचे हल्ले सहन होत नव्हते आणि शेवटी कुरु राजा चित्रांगदाचा गंधर्वाने पराभव करून वध केला. संपूर्ण साम्राज्य हे भयानक दृश्य पाहत होते. या घटनेनंतर गंधर्व तेथून गायब झाले. भीष्म परत आल्यावर सत्यवतीने त्यांना गंधर्वाने चित्रांगदांचा वध कसा केला याची संपूर्ण घटना सांगितली. भीष्म आता दुःखाच्या सागरात बुडाले होते, कारण त्यांचा प्रिय भाऊ या जगात नाही. सत्यवती आता गादीच्या वारसासाठी बोलली. चित्रांगदाला मूलबाळ नव्हते, त्यामुळे नियमानुसार त्यांचा धाकटा भाऊ विचित्र वीर्य याला गादीवर बसवण्यात आले. आता विचित्र वीर्याने आपल्या भावाच्या नेतृत्वाखाली हस्तिनापूरची गादी हाती घेतली. मित्रांनो, पुढील भाग लवकरच. ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.